नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील पिंकीचा विजय असो या मालिकेतील अभिनेता विजय आंदळकर यांच्या बाबतीत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. विजय आंदळकर यांचा भीषण कार अपघात झाला आहे. या अपघातात विजयला बराच मार लागला आहे. सोशल मीडिया अकाउंटवर विजयने आपल्या अपघाताची माहिती चाहत्यांपर्यंत पोहोचवली आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेतून तो युवराजच्या भूमिकेतून घराघरात पोहोचला. या मालिकेतील पिंकी आणि युवराजची जोडी प्रेक्षकांमध्ये विशेष हिट ठरली होती. या अपघातात विजयच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याला मुक्का मार देखील लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मालिकेच्या शूटिंग आटपून घरी जात असताना विजयच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात या गाडी बऱ्याच अंतरापर्यंत घसरत गेल्याने त्याच्या हाताला गंभीर जखम झाली. शरीराच्या इतर ठिकाणीही त्याला मुक्का मार बसला आहे. त्याच्या अपघाताची माहिती मिळताच चाहत्यांनी त्याला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. अभिनेता विजय आंधळकर हा सध्या मृणाल दुसानिसच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसत आहे. तर अभिनेता विजय आंधळकर हे लवकरात लवकर बरे व्हावे हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. धन्यवाद.